म्हण ते जाण त्यांची भूमिका आहे त्यांची तेच आळकातात ना मग एकीकडे भूमिका घेतात एकीकडे भूमिका घेतात अन्न उलट काँग्रेसकडे ते चेंडू ढकलून देतात म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे त्यांची सुद्धा स्पष्ट भूमिका असली पाहिजे की मराठ्यांचं आरक्षण त्याच कशा पद्धतीनं द्याच सरकारमध्ये आहेत वरती त्यांचं सरकार आहे खाली त्यांचं सरकार आहे म्हणून केंद्रात त्यांनी मराठ्यांसाठी स्पेशल आरक्षणाची मागणी करावी आणि आरक्षण द्यावं केंद्र सरकारनं विशेष अधिवेशन बोलावलं हो केंद्र सरकारनं आंदोलनाची पार्श्वभूमी पाहतात केंद्र सरकारनं स्पेशल अधिवेशन बोलावलं पाहिजे आणि मराठ्यांचा प्रश्न हा निकाली काढला पाहिजे मुंबईमध्ये दाखल झालेले आहे उपोषणाला ते बसलेले कसं पाहता त्यांच्या त्यांचं आंदोलन जे आहे ते निश्चितच स्वागतार्य आहे मराठ्यांना आरक्षण देणं हे गरजेचं आहे आतापर्यंत तो प्रश्न निकाली लागला पाहिजे होता परंतु अनेक वेळा त्यांनी त्यांनी आंदोलन केले असतील किंवा त्यांच्या पूर्वी सुद्धा आंदोलन जे झाले ते आंदोलन यांना त्या कारणानं टाक टाकत असतील किंवा खोटे आश्वासन देऊन गुंडाळले गेले असतील म्हणून आज तो त्यांनी जो निर्णय घेतला या मर्वाचा तो निश्चित स्वागत आहे प्रतिक्रिया स्पष्ट आरक्षण पाहिजे परंतु कुणाच्या हिश्श्यातून कुठल्या दुसऱ्यांचं कोणाचं आरक्षण काढून ते आरक्षण नाही तर त्यांना स्पेशल आरक्षण हे मराठ्यांना दिलं गेलं पाहिजे ही आमची ठाम भूमिका आहे एका दिवसासाठी परवानगी सरकार कुठेतरी हो निश्चितच येणाऱ्या काळात हे तुम्हाला लक्षात येईल की हे आंदोलन दडपलं जाईल कारण जे काही आश्वासन त्यांना दिल्या गेले गे गुलाल उधळला गेले डोल वाजवल्या गेले फटाके फोडले गेले पण कुठं आरक्षण अजून अजूनपर्यंत दिले गेलं नाही म्हणून या पद्धतनं कदाचित हे आंदोलन ते त्याचा मी म्हणेल मराठी मराठी भाषिक सत्यानास करतील त्या